रात्री नाशिक शहरात येणारे प्रवासी जे नाशिक रोड इथं रेल्वेने येतात, तसंच द्वारका परिसरात ट्रॅव्हल तसंच बसमध्ये येतात, तसंच पाथर्डी फाटा परिसरात काम करणारे कामगारांना रात्री विनाकारण फिरणारे टवाळखोर तसंच गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये, तसंच कुणी त्रास देत असतील किंवा आपल्या नाशिककरांच्या रात्रीच्या सुरक्षिततेमध्ये कोणतीही कमी पडू नये, तसंच रात्री प्रवास करणारे प्रवासी यांना टवाळखोरांकडून त्रास होऊ नये म्हणून रात्री अचानक कोंबिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणे, तसंच रेल्वे स्टेशन तसंच द्वारका भागातून रात्री प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा यांनीही रात्री प्रवास करणारे प्रवासी यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये, असे रिक्षाचालक त्रास देत असतील तर या रिक्षाचालकांवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केलं होतं. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसंच टीमनं एकूण 36 टवाळखोरांवर कारवाई केली. या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणाऱ्या लोकांची चांगलीच धावपळ उडाली. आता यापुढे अशा प्रकारे होणाऱ्या कारवाईमुळे टवाळखोर तसंच गुन्हेगार बाहेर फिरणार नाही. यामुळे गुन्हेगारी नक्कीच कमी होईल. तसंच याचबरोबर नाशिकमधील नागरिक तसंच रात्री नाशिकमध्ये येणारे प्रवासी स्वतःला एकदम सुखरूप तसंच न घाबरता फिरताना दिसतील. पोलीस आयुक्तांनी नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी हे पाऊल उचललं असून त्यानुसार गुंडाविरोधी पथकानं केलेल्या कारवाईमुळे सर्वच नाशिककर नवनियुक्त पोलीस आयुक्तांचे कौतुक करीत आहे.
गुंडाविरोधी पथकाचं काम हे गुन्हेगार आणि टवाळखोर जे लोक गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई करणं आहे. आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आमच्या गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी, बरे रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या नाशिकमधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा पाथर्डी फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात. त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही. तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री 2 वाजता 3 वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही यापुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी. के. पवार, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत तसंच गणेश नागरे यांनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.